हाय फॅमिली, चला स्वयंपाक चाललाय, भाजी टाकली, भात झालाय, आता भाकरी चाललंय. आता ही किचन जरा छोटा आहे म्हणून गॅसवर वरच करते कट्ट्यावर, सॉरी गॅसवर म्हणते. भाकरी चालले ते आपल्या. अजून सामान आवरायचं राहिलंय बघा, किती पसारा पडलाय. थोडं थोडं काढले सगळं, जिकडं तिकडं पसाराच आहे. इकडं पण पसारा आहे, बाहेर गॅलरीत पण पसारा आहे. लावायचा थोडा थोडा, थोडं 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 काढलंय पसारा सगळा, थोडा थोडा लावायचा. चला पुन्हा आता भाकरी चालल्यात आपल्या. पसारा लावलाय थोडा थोडा, भांडी पण थोडीच काढले. त्या बरण्यांना ठेवाय काय नाही, त्यामुळे बरण्यावरती ठेवल्या. लय असं खोली खाली केली म्हणजे लय टेन्शन येतं. खोली खाली केली ना म्हणजे लय हे असतं वैताग. तिथनं खाली करून आणा, परत इथं खाली करा. हे बघा भाकरी झाली माझी तुमच्याबरोबर बोलत बोलत. एक बाजरीची भाकरी आहे, भाजी झाली, भात झालाय, आमटी आहे. तर आता आपण पाणी लावून घेऊ भाकरीला बाजरीच्या. लाईट लावू. हे बघा लागणारा पसारा काढलाय, कपडे वगैरे भरलेत त्या का टेबलमध्ये. पण हे बघा पसारा अजून पडलाय, ती लावायचा. इकडे ह्या साईडला पडलाय. झोपायपुरती जागा केली ह्या हॉलमध्ये, थोडा बारीकच हॉल, मोठा नाहीये. टीव्ही वगैरे काढलाय. बिग बॉस लागतंय ना बघायला आम्हाला, बिग बॉस बघायला लागतंय. बिग बॉस आमच्यात सगळ्यांना आवडतंय बिग बॉस, म्हणून पहिला टीव्ही इथं हे केलाय, टेबलवर मांडलाय. इकडे माझी मशीन लावली, मशीन पण पडली, मशीन पण पडली खाली आणताना. सगळा हे आहे ना पाटा तुटलाय. चला आता बघू, पोरगा म्हणला आणतो नवीन देतो तुम्हाला, आणून देऊ द्या. हे बघा मोरपीस आमची. अजून मंदिर काढलं नाही, मंदिर तसंच आहे, ते दुसरंच मंदिर आहे ते पुसायचं. हे बघा हे मोरपीस बघा आमच्यात किती हे का भाकरीचा हात आहे माझा, कशी छान. ही मंदिरातली आमची मोरपीस आहेत. अजून मंदिर लावायचंय, अजून बरंच सामान आहे. भाकरी करते माझी, भाकरी तव्यात टाकली. आता आपल्याला भाजल्या पलटी करायचं. चला आता आपण दुसरी भाकरी करून घेऊया. भाकरी करून घेऊ आता. झालं मग स्वयंपाकच झाला माझा, भाकरी झाल्या की.
चला तर मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा व्हिडिओ जरा बघा, लाईक करा, शेअर करा आवडल्यास. चला सा अजून सामान लावायचं लय काम आहे. लाईव्ह घेतली होती पण तुम्ही कोणच आला नाही लावला. चला तर मग बाय, गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.